हा दादा नमस्कार बोललो.
हा नमस्कार नमस्कार, बोला ना.
दादा आज खूप जी सर्वांची इच्छा होती की कॉकटेल आणि मथुर एकत्र पळावा आणि खरोखर ते योग आला ना, आज तुफानी गाडी पाहिली, काय सांगशील आजचं?
आजचं काय आनंदाचा क्षण आहे का आमचा छोटा भाऊ थोडासा अ, गुलालात नव्हता. आज आमची आमचं पण मन झालतं का आमचे जे साथीदार आहेत त्यांनी नेहमी कुठेतरी गुलालात राहावा आणि जेव्हा जेव्हा प्रत्येक एकामेकावर संकट येतात तेव्हा आपण एकामेकासाठी उभं राहिलो पाहिजे, हीच भूमिका असते आमची.
दादा आणि खरोखरच आज जी सर्वांची तुम्ही पण बोलला होता की बाईटमध्ये लवकरच आमची जी गाडी पळणार आहे आणि ती खरोखर तुम्ही जी बोलता ती लगेच करून दाखवता, म्हणजे तुम्ही कुठली गोष्ट थांबवत नाही का, तर जी जी व्हायची ती लगेच करून दाखवता, म्हणजे जे फॅन फॉलोइंगचे जी इच्छा मनात आहे ती तुम्ही लगेच पूर्ण करता. म्हणले बाईट घ्या तुमचे, ते म्हणले बाईट घ्या, तर लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
अच्छा अच्छा, लाईव्ह चालू आहे का?
हा ते म्हणले दोन शब्द लाईव्ह मध्ये घ्या, तर आज ते खूप
नाही म- नाही मला नव्हतं माहिती. नाही असू दे. काय आहे भाऊ माहिती आहे का, जेव्हा जेव्हा आपल्या काय आपला मित्र जेव्हा अडचणीत असतो ना त्या टायमाला आपलं काम आहे का अ, आपण त्याच्यासोबत उभं राहायचं प्रामाणिकपणाने. आणि ते प्रामाणिकपणा जेवढ्या जेवढ्या शब्द दिला होता ते शब्द पूर्ण करायचा होता मला. ज्यांनी ज्यांनी मला मदत केली होती हर वेळेस त्यांना आज त्यांचा टाइम जर कुठेतरी बॅकफुटला असेल तर आपलं काम आहे सपोर्ट करायचं, त्यांना साथ द्यायची.
दादा बराबर आहे. आणि खरोखरच जी तुम्ही जी शब्द देता किंवा बाईटमध्ये बोलता ती लगेच तुम्ही काम करून टाकता, लय उशीर थांबवत नाही का, तर सर्वांची इच्छा आहे की मथुरच्या गात पळायची, पण तुम्ही तुम्ही जे तुम्हाला शब्द देतात ते तुम्ही लगेच करून दाखवता.
हो, कारण की आ- आज मथुर मथुरला स्पीड खूप आहे आणि त्याच्यामुळे आज जर अ, आपला कुटुंब सगळे एकत्र येऊन ते अजून जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना पण वाटत असेल चला भले हारजीत होत असते पण भाऊ भाऊ पळाल्यानंतर अखंड महाराष्ट्राची जे चाहते त्यांना काहीतरी वेगळी मजा भेटते बघायला आणि काहीतरी त्यांना पण वाटतं का आज आपला कॉकटेल सुंदर तर कुठेतरी थोडासा बॅक फुटला आहे, आज दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर पुन्हा एकदा ते गुलालात राहतील, मग ते त्याच्यानंतर ते पूर्ण वापस यशस्वीपणा पूर्ण प्राप्त होईल, या पुढे चालून गुलालात राहील, एवढीच इच्छा आहे माझी. जेवढे जेवढ्यांनी मला साथ दिलेली मी कायम त्यांच्या सोबत असतो आणि कायम निष्ठेने राहतो.
दादा सर्वांची इच्छा होती की आज दोन ते तीन मैदानात तुम्ही मैदानात दिसला ना, आम्हाला मैदानात तुम्ही कधी दिसणार?
येतो ना मैदानात, लवकरच येतो. सध्या हा महिना काय आहे, कामाचीच गडबड आहे आणि आता गण गणेश उत्सव पण आलाय, गणपती बाप्पा असतात आपल्या घरी दहा दिवस, तर जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळ्यांनी या दर्शनाला आणि जेवायलाच या सगळ्यांनी.
दादा तुमच्यामुळं शेठच्या चे दादा तुमच्या अ, तुमच्यामुळं अ, शेठच्या चेहऱ्यावर पण एक वेगळी स्माईल बघायला मिळते, काय सांगाल?
भाऊ आहे आपला, त्याच्यामुळे काय आहे, प्रेम आहे आपलं सगळ्यांवर. जेवढे घाटाची मंडळी आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सगळ्यांवर माझा प्रेम आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या आशीर्वादाने आज सगळ्यांसमोर आपण इथपर्यंत पोहोचलो.
त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अहंकार नाही, गर्व नाही. आपण नेहमी सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद घेऊन चालणारे माणसं आहे.
खरोखर दादा, आज तुम्ही आमच्या चॅनलला दोन शब्द एवढा लांबून मुंबईतून दोन शब्द आज लाईव्ह कॉलवर बोलला दादा. खरोखरच जी गाडी पाहिजे सर्वांची तुम्ही लवकर ती पूर्ण करून दिली आणि खरोखर जे सर्वांचं मनावर प्रेम आहे, आपलं फॅन फॉलोइंगचं प्रेम आहे, तुम्ही ते लगेच पूर्ण करून देताय. आज दादांच्या चेहऱ्यावर असो म्हणजे आज दादा एवढे खुश होते की जे गाडीला स्पीड लागलं, खरोखरच तुफानी स्पीड लागलं होतं, सर्वांची इच्छा होती की
काय दोन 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 मालकांचं मत जुळलं ना, दोन्ही प्यार मोहब्बत से गाडी पळवली ना सच्चे मनाने, तर शंभर टक्के स्पीड लागतं.
हम्म.
तर एक मालकाचा कुठेतरी मन अं, दुसरीकडे असतो, एक मालकाचा मन नसतो, एक मालकाचा मन असतो. मग त्याच्यामुळे ते नंदी पण आपले अं, ब- बरोबर जुगा बसत नाही. तर दोन्ही मालकांचा जर मत असलं ना तरी अं, आपला नंदी कमी पळत असणार, पण त्या टायमाला मालकासाठी नक्कीच स्पीड लावून पळत असतो.
ओके दादा, खरोखरच वेळ काढून दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद दादा.